Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील देवाडी येथील क्लेरियन ड्रग औषध निर्मिती कारखान्यातील उपयोगात न येणारे रासायनिकयुक्त नाल्याद्वारे सोडण्यात येणारे दूषित पाणी कास्तकारांचे शेतात व वैनगंगा नदीपात्रात जात असल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून शेतपिकांचे नुकसान होत असल्याबाबतची तक्रार स्थानिक शेतकऱ्यांनी शिवसेनेचे विभाग प्रमुख अमित मेश्राम यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. त्या अनुषंगाने अमित मेश्राम यांनी क्लेरियन ड्रग औषध निर्मिती कारखान्याची संपूर्ण सखोल चौकशी करण्यात यावी, तसेच कारखान्यातून सोडण्यात येणाऱ्या रासायनिकयुक्त पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील होणारे पिकांचे नुकसान व सदर पाणी वैनगंगा नदीपात्रात जात असल्याने उद्भवणाऱ्या नागरिकांच्या आरोग्य संबंधित आजार लक्षात घेता नाला बुजवण्यात यावा यासह अन्य असलेल्या मागण्यांचे निवेदन संबंधित विभागासह महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan व पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांना पाठवले होते. न्याय मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा दिला होता. सदर प्रकरणाबाबतची बातमी माध्यमांवर प्रसारित होताच प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी जागे झाले व मंडळाचे कर्मचारी अधिकारी देवाडी येथील क्लेरियन ड्रग औषध निर्मिती कारखाना स्थळी दाखल झाले. दरम्यान त्यांनी परिसराची पाहणी केली व कारखान्यातून सोडण्यात येणाऱ्या रासायनिक युक्त पाण्याचे नमुने तपासलेत व कारखाना व्यवस्थापनाला सदर प्रकाराबाबत त्वरित उपाययोजना करण्यास सांगितले. दरम्यान अधिकाऱ्यांनी दंडात्मक कारवाईही केल्याचे सांगितले.
प्रदूषणाच्या तक्रारीच्या अनुषंगाने मंडळाने या उद्योगाची पाहणी केली आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या व्यवस्थेमध्ये ज्या काही तफावती आढळून आलेल्या होत्या त्या अनुषंगाने मंडळाने कारवाई केली आहे आणि उद्योगाला प्रदूषण नियंत्रण व्यवस्था अद्ययावत करण्यासाठी निर्देश दिले आहे. त्या हिशोबाने उद्योगाने कामाला सुरुवात केलेली आहे. उद्योगाला ताकीद देण्यात आली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये उद्योगाचं पाणी बाहेर जाणार नाही. त्या दृष्टीने उपाययोजना करण्यासाठी त्यांना निर्देश दिले असून याच्या आधी या उद्योगात कारवाई करून त्यांची 2 लाखाची प्रत्येक वेळेस 2 वेळा बँक गॅरंटी जप्त करण्यात आलेली आहे आणि प्रदूषण नियंत्रण व्यवस्था अद्ययावत करण्यासाठी त्यांचं काम चालू आहे. तरी आज आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने आज आम्ही पाहणी केली. पाहणीमध्ये नाल्यांची आम्ही सॅम्पल घेतलं, सगळ्या तक्रार जे रिप्रेझेंटेटिव्ह त्यांच्या उपस्थितीत सॅम्पल घेतलं आहे. काही ठिकाणी थोडंसं डिस्चार्ज म्हणजे स्मॉल ट्रिकल असं आढळून आलेलं आहे. इंडस्ट्रीला आम्ही ताबडतोब ते बंद करण्याचे आम्ही निर्देश दिले.
मी अमित मेश्राम, शिवसेना विभाग प्रमुख.
पर्यावरण प्रदूषण मंडळाचे अधिकारी आज क्लेरियन ड्रग्स कंपनीच्या परिसरात येऊन त्यांनी पाहणी केली आणि या शेतकऱ्यांच्या ज्या तक्रारी होत्या, धानपीक उद्ध्वस्त होत असल्याची बाब आणि वैनगंगा नदीपात्रात जात असलेला क्लेरियन ड्रग्सचा सांडपाणी, या संदर्भात आज अधिकाऱ्यांनी केलेल्या तक्रारीची दखल घेऊन त्यांनी पाहणी केली आणि आज पाण्याची सॅम्पल तपासणी करण्यासाठी त्यांनी नागपूरला घेऊन गेलेले आहेत. याच्यावर लवकरच कारवाई करण्यात येईल असं आश्वासन प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या बोर्डच्या अधिकाऱ्यांनी मनोज वटाणे सर आणि हे आपले जे आहेत पुसतकर सर, किशोर पुसतकर सर यांनी आम्हाला आश्वासन दिलं. यावेळी सगळे शेतकरी उपस्थित होते. आम्ही म्हणलं यांना न्याय मिळाला पाहिजे, अन्यथा शिवसेनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन होईल, याची गांभीर्याने दखल घ्यावी असं आम्ही त्यांना इशारा सुद्धा दिलेला आहे.
बुलढाणा शहर हे सह्याद्री व अजंठा डोंगराच्या कुशीत वसलेले आहे. शहराला चारही बाजूने जंगलाचा वेढा आहे. त्यात हिंस्र प्राण्यांची संख्या मोठी आहे. शहरातील राजूरघाट परिसरातून एक बिबटा रात्रीच्या सुमारास म्हाडा कॉलनीत शिरलाय. तो बिबट्या जखमी अवस्थेत दिसून आलाय. पर्यावरण मित्र मंडळाच्या सदस्यांना तो बिबटा दिसून आलाय. त्यांनी तत्काळ वन विभागाला याबाबतची माहिती दिली. हा परिसर लोकवस्तीचा असल्याने नागरिक भयभीत झाले आहे. सकाळी या परिसरात मॉर्निंग वॉक करण्यासाठी असंख्य नागरिक जात असतात. अशा प्राण्यांमुळे नागरिकांमध्ये भीती वाढली आहे. खामगावच्या बाजार समितीमध्ये मापात पाप करत असल्याची घटना समोर आली आहे. मोजमाप करताना एका क्विंटल मागे 8 किलो जास्तीचे धान्य मोजून शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक करत असल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आक्रोश पाहायला मिळाला. बाबूराव इंगळे या शेतकऱ्याने खामगाव बाजार समितीत शेतमाल विक्रीसाठी आणला होता. 40 क्विंटल शेतमालाची मोजणी सुरू झाली. मोजणी सुरू असताना जास्तीच्या मालाची लूट होत असल्याचे संबंधित शेतकऱ्याच्या निदर्शनास आले. त्याने आरडाओरडा करून बाजार समितीमधील सर्व शेतकरी गोळा केले. बाजार समितीच्या संचालकांनी दखल घेत संबंधित शेतकऱ्याला कार्यालयात बोलून घेतले. या प्रकरणी बाजार समितीचे सभापती सुभाष पेसोडे यांनी त्वरित दखल घेत सावता ट्रेडर्स अडत दुकानाचा परवाना रद्द करण्याचे निर्देश दिले आहे. मुख्यमंत्री रोजगार प्रशिक्षण योजनेच्या प्रशिक्षणार्थी मूकमोर्चा काढण्यात आला. नागपूर संविधान चौकापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मूकमोर्चा काढण्यात आला. या प्रशिक्षणार्थींचा 6 महिन्याचा कार्यकाळ संपत आला असून आता त्यांना त्यांच्या कामावरून बडतर्फ करण्यात येणार आहेत. त्यामुळे 6 महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर राज्य सरकारने कायमस्वरूपी रोजगार द्यावा या मागणीसाठी हा मूकमोर्चा काढण्यात आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी याकडे लक्ष द्यावे अशी प्रतिक्रिया प्रशिक्षणार्थींनी दिली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या यशानंतर विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा फटका बसला. यानंतर महाविकास आघाडीतील धुसफूस समोर येत आहे. नुकताच काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी महाविकास आघाडीला घराचा आहेर दिला. त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी काँग्रेस आणि ठाकरे गटाला टोला लगावला. यामुळे आगामी महापालिकेच्या निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्र लढणार की स्वतंत्र मैदानात उतरणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. त्यातच आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महापालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याची घोषणा केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मराठवाड्यात लाखो ठेवीदारांना आकर्षक व्याजदराचे आमिष दाखवत फसवणूक करणाऱ्या ज्ञानधारा मल्टीस्टेटवर ईडीने मोठी कारवाई केली आहे. ज्ञानधारा मल्टीस्टेटचे चेअरमन सुरेश कुटे ईडीने सुरेश कुटेंची स्थावर आणि जंगम मालमत्ता जप्त केली आहे. जप्त केलेल्या मालमत्तेची एकूण किंमत 1433 कोटी 48 लाख रुपये असल्याचे सांगण्यात आलं आहे. सुरेश कुटे व त्यांच्या पत्नी अर्चना कुटे यांनी मल्टीस्टेटच्या माध्यमातून 4 लाखाहून अधिक ठेवीदारांकडून जवळपास 2470 कोटी रुपये गोळा केले. ठेवीदारांना 12 ते 14% व्याजाचा परतावा देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र या ठेवीदारांचा अपहार करत कुटे ग्रुपच्या विविध कंपन्यांना फसव्या कर्जाच्या स्वरूपात रक्कम वाटप करण्यात आली. छत्तीसगडमधील मुंगेली जिल्ह्यात मोठा अपघात झाला. गुरुवारी रामबोड भागात असलेल्या कुसुम प्लांटमध्ये चिमणी पडली. त्यात 30 जण दाबले गेले आहेत. त्यातील 5 जणांचा मृत्यू झाल्याची शक्यता आहे. घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी रेस्क्यू टीम दाखल झाली. चिमणीखाली दबले गेलेल्या लोकांना बाहेर काढण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. घटना घडल्यानंतर पोलीस व प्रशासनाची टीम घटनास्थळी दाखल झाली. तसेच ढिगाऱ्याखाली दाबले गेलेल्या लोकांना काढण्याचे काम सुरू केले आहे. नागपूर जिल्ह्यातील देवलापार येथून चोरीची एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. रामटेक तालुक्यातील देवलापार येथील ताज राईस मिल या औद्योगिक ग्राहकाकडील तब्बल 1,02,23,894 रुपयांची वीज चोरी महावितरणाच्या भरारी पथकाने उघडकीस आणली आहे. या कारवाईत तडजोडीच्या रकमेपोटी 13,10,000चा दंड देखील ठोठावण्यात आला आहे. संपूर्ण विदर्भात एवढ्या मोठ्या रकमेची वीज चोरी पहिल्यांदाच उघडकीस आली आहे. या प्रकरणी ताज राईस मिलचे शफीक अन्सारी यांच्या विरोधात रामटेक पोलीस ठाण्यात भारतीय विद्युत कायदा 2003 सुधारित 2007 च्या कलम 191 गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र या चोरीच्या घटनेने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार बारामतीत एकाच मंचावर येणार असल्यानं राजकीय वर्तुळात चांगली चर्चा सुरू झाली आहे. आमदार रोहित पवार यांची सोशल मीडियावरती या संबंधित माहिती पोस्ट केली आहे. बारामतीतील कृषी विज्ञान केंद्राच्या कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं दोघं एका मंचावर येणार आहे. नमो रोजगार मेळाव्याच्या कार्यक्रमानंतर शरद पवार आणि अजित पवार बारामतीत पहिल्यांदाच एका मंचावर येणार आहे. त्यामुळे सध्या हा विषय चांगलाच चर्चेचा ठरला आहे. उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज पत्रकारांशी बोलताना एक मोठी घोषणा केली. राजकीय वर्तुळात लगेच त्याचे पडसाद उमटण्यास सुरुवात झाली आहे. मुंबईपासून नागपूरपर्यंत सर्व पालिका निवडणुका स्वबळावर लढवण्याची खासदार संजय राऊत यांनी घोषणा केली. उद्धव ठाकरेंनी स्वबळावर लढण्याचे संकेत दिल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. ठाकरे गटाकडून ही घोषणा झाल्यानंतर शिवसेना शिंदे गटाची पहिली प्रतिक्रिया आली आहे. त्यांच्यामध्ये काय चाललं आहे हे जर तुम्हाला कळत नाही तसं महाराष्ट्राच्या मतदाराला सुद्धा कळत नाही, असं मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते उदय सामंत यांनी म्हटलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.